स्वाधीनपतिका. आपल्या रूपगुणांवर कमालीचा विश्वास असणारी, आपल्या पतीच्या मनी मानसी फक्त आपण, आपली प्रीतीच आहे हे ती म्हणजे स्वाधीनपतिका पूर्णपणे जाणून आहे. तिचा आपल्या प्रेमावर तर विश्वास आहेच आणि तेवढाच विश्वास पतिप्रेमावरही आहे. त्याच्या तिच्याप्रती असलेल्या निष्ठेवरही आहे. दोघेही एकमेकात पूर्णपणे गुंतलेले आहेत. जिथे व्यक्त व्हायला शब्दांची गरज नाही, या हृदयीचे त्या हृदयी अशी दोघांचीही अवस्था आहे. सदा मानसी तीच सख्याच्या सुंदर रूपे भुलवी मदना. सदा मानसी तीच सख्याच्या सुंदर रूपे भुलवी मदना, रूपगर्विता आणि लज्जिता स्वाधीन पतिका शशिवदना. ही स्वाधीन पतिका कामानिमित्तानं तिच्यापासून दूर गेलेल्या प्रियकराची वाट पाहते आहे. त्याच्या वाटेकडे डोळे लावून बसलेल्या तिला पुरतं ठाऊक आहे की त्याला तिची काळजी सतावत असणार. म्हणूनच आपल्या खुशालीची वार्ता घेऊन ती आपल्या खास निरोप्याबरोबर आपला निरोप धाडते आहे. म्हणते आहे, जा जा रे जा रे जा कगवा. बंदिशीच्या सुरुवातीला जा जा रे जा ह्यातील जा हा एकच शब्द विविध स्वरलयीत गुंफून या एकाच शब्दातून नायिकेनं कगवाला केलेलं आर्जव, विनवणी आणि आग्रह हे सर्व काही माधुरीताईंनी समर्थपणे व्यक्त केलंय. रागातील स्वर लगाव हा भाव रसनिष्पत्तीचा मूळ स्रोत असतो आणि त्याचाच वापर करून रेशमी स्वरातून सहज सुंदर काव्यातून नायिकेच्या मनातील कोमल भाव अत्यंत उत्कटपणे व्यक्त केले आहेत. खरोखर शुद्ध कल्याणसारख्या प्रसन्न रागात रसभरी झालेली ही बंदिश ताईंच्या रागमंथनाचं नवनीतच आहे. ऐकूया शुद्ध कल्याणसारख्या मींड प्रधान रागातून नायिकेचा स्नेह कसा नेमकेपणानं पोहोचवला आहे ते जा जा रे जा रे जा कगवा ह्या बंदिशीतून.
जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा। मोरी अटरिया से उड़ जा मोरे सैया पार जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा। मोरी अटरिया से उड़ जा मोरे सैया पार जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा। आ, आ, पिया से कहियो मोरा संदेशवा कहियो मोरा संदेशवा डारूंगी तोरे गले मोतियन माला। जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा। आ जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा। आ आ
आ आ जा जा रे जा कगवा। आ आ पिया से कहियो मोरा संदेशवा कहियो, मोरा संदेशवा कहियो, पिया से कहियो, पिया से कहियो, पिया से कहियो, पिया से कहियो, मोरा संदेशवा कहियो। आ आ आ पिया से कहियो। आ आ आ कहियो पिया से कहियो, मोरा संदेशवा डारूंगी तोरे गले मोतियन माला। जा जा रे जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा जा रे कगवा पिया को संदेशवा दियो। जा जा रे जा जा रे जा जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा कगवा जा रे कगवा। आ जा रे जा कगवा जा जा रे जा रे जा आ जा रे जा कंगवा जा जा रे जा रे जा कंगवा जा रे जा कंगवा पिया को संदेशवा दियो जा जा रे जा कंगवा जा जा रे जा रे जा जा रे जा जा रे जा.
विप्रलब्धा. आपण केलेल्या प्रीतीला समोरून प्रतिसाद लाभावा ह्यासारखं दुसरं भाग्य नाही. विप्रलब्धा नायिका मात्र प्रियकराच्या प्रीतीपासून वंचित आहे. तिला जो प्रिय आहे त्याला तिच्या प्रेमाची अजिबात जाणीव नाहीच. पण तिनं आपलं मन उघड करावं आणि तरी त्याला ते समजू नये. तिनं आपल्या भेटीची विनवणी करावी, पण त्यानं ती धुडकावून लावावी. त्याच्या अशा वागण्यानं नायिकेचं मन अपमानित आणि दुःखी आहे. ही नायिका एकतर्फी प्रेम करते आहे. प्रीतीची अव्यक्त भावना तुला राजसा का नच कळली? प्रीतीची अव्यक्त भावना तुला राजसा का नच कळली? विप्रलब्ध हृदयात स्पंदने प्रतिसादा विणरे तळमळली. ही निराश नायिका खिन्न मनानं आपल्या सखीला मनातली वेदना कथन करते आहे. विरह व्यथा असह्य झाल्यावर ती म्हणते, कही न जात मन की प्रीत, सहो न जाय अब ये पीर. ही तिची विरह व्यथा तोडी रागाच्या करुण स्वरातून अत्यंत उत्कटपणे व्यक्त झाली आहे. तोडी रागाच्या पारंपरिक बंदिशींमध्ये या बंदिशीचं ठळकपणे वेगळेपण जाणवतं ते तीन तीन स्वरात केलेल्या सौंदर्यपूर्ण रचनेतून. बंदिशीतील शब्दसुरांचा हा कलात्मक मेळ बंदिशीचा स्तर अधिकच उंचावतो. भावनिष्पत्तीत बंदिश बांधणी जितकी महत्त्वाची असते तितकीच बंदिश मांडणीही महत्त्वाची असते. माधुरीताई नेहमी म्हणतात, बंदिश म्हणजे जणू टपोरलेली कळीच.
तिच्या रंगरूपावरून ती कोणत्या रागाची आहे हे तर कळतंच, आणि ती फुलल्यावर तिचे रंगरूप इतकेच काय सुगंधही आसमंतात पसरतो. आज सादर होत असलेल्या सर्व बंदिशींमधून ह्याचीच प्रचिती सावनी आणि शिल्पा यांच्या प्रस्तुतीमधून आपण खरंच घेत आहोत. सावनी दातार आणि शिल्पा पुणतांबेकर या दोघींना गायनाचार्य पंडित भास्करबुवा बखले यांचा समर्थ वारसा लाभलेला आहे आणि त्याला डोळस रियाज, गुरूंवर अपार श्रद्धा आणि निष्ठापूर्वक केलेली साधना यांची जोड असल्यामुळेच त्या त्या रागाच्या भावाच्या आणि त्या त्या नायिकेच्या भावविश्वाच्या अंतरंगाचाही वेध त्या समर्थपणे घेत आहेत. आणि त्यांना साथ संगत लाभली आहे अमेय बिच्चू आणि समीर पुणतांबेकर यांची. विप्रलब्धा नायिकेच्या अंतरीची बोचणी तोडी रागाच्या करुण रसातून आपण ऐकणार आहोत. लागे नाही मनवा उनबिन सखी मोरी आली.
लागे नाही लागे नाही मनवा उन बिन उन बिन सखी लागे नाही मनवा मनवा लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली कैसे धरू धीर कटत नाही रैन मोरे आली लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली लागे नाही मनवा लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली कैसे धरू धीर कटत नाही रैन मोरे आली लागे नाही मनवा उन बिन सखी मोरी आली लागे नाही मनवा हे मनवा मनवा लागे नाही लागे नाही मनवा लागे नाही मनवा.
लागे नाही मनवा लागे नाही मनवा हे लागे नाही मनवा हे मनवा मनवा उन बिन सखी लागे नाही मनवा हे मनवा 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 उन बिन सखी मनवा लागे नाही मनवा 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 कहीं न जात मन की प्रीत, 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 मन की प्रीत, कहीं न जात मन की प्रीत. आ आ आ कहीं न जात मन की प्रीत, कहीं न जात मन की प्रीत, मन की प्रीत, कहीं न जात. आ आ आ आ आ कहीं न जात मन की प्रीत, कहीं न जात मन की प्रीत, सही न जाए अब ये पीर, सही न जाए अब ये पीर, सही न जाए अब ये पीर, सही न जाए, सही न जाए अब ये पीर, कैसे धरु धीर, कटत नाही दिन रैन, मोरे आली लागे नाही मनवा, उन बिन सखी मोरे आली लागे नाही मनवा. कहीं न जात मन की प्रीत, सही न जाए अपने पीर, कैसे धरु धीर, कटत नाही दिन रैन, मोरे आली लागे नाही मनवा, उन बिन सखी मोरे आली लागे नाही मनवा. लागे नाही मनवा उन बिन सखी मोरे आली लागे नाही मनवा, लागे नाही मनवा, उन बिन मोरे आली लागे नाही मनवा. आ लागे नाही, लागे नाही, लागे नाही मनवा. आ लागे नाही मनवा. आ, आ, लागे नाही मनवा, लागे नाही मनवा, लागे नाही मनवा सखी मनवा सखी मनवा.